नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आज आपण मका पोह्याची भेळ बघणार आहोत. यालाच कॉर्नफ्लेक्सही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत, म्हणजेच मका पोहे घेतलेले आहेत. ते आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपण हे सर्व तळून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि एक लिंबू घेतलेला आहे मी, आणि बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. यामध्ये तळताना थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून बटाट्याला छान चव येईल. तुम्ही यामध्ये बॉईल बटाटाही काप करून घालू शकता. मी येथे कच्चाच बटाटा चिरून घेतला आहे आणि तो तळून घेत आहे. त्यानंतर आपल्याला आता कॉर्नफ्लेक्समध्ये मीठ घालून घ्यायचे आहेत, तिखट घालायचे आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी यामध्ये तिखट थोडं कमीच घातलं आहे, कारण मी माझ्या लहान मुलासाठी बनवत आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. मस्त भेळ ही मिक्स करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला यावर बारीक शेव घालून घ्यायचे आहेत आणि आपली भेळ तयार झालेली आहेत. लहान मुलं ही भेळ खूप आवडीने खातात. तुम्हीही नक्की करून बघा रेसिपी. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.